जेव्हा तू प्रार्थना करत नाहीस तेव्हा तू देवाशी बोलणं थांबवतोस आणि देवाशी संवाद थांबवणं म्हणजे त्या प्रेमळ पित्याला दुर्लक्ष करणं आहे, ज्याने तुला श्वास दिला, जीवन दिलं आणि तुझं रक्षण केलं. बायबलचं वचन सांगते, प्रार्थना न थांबविता करा. म्हणजेच देव अपेक्षा ठेवतो की तू त्याच्याशी रोज बोलशील. पण जेव्हा आपण प्रार्थना करत नाही तेव्हा आपण आपल्या शक्तीवर जगायचा प्रयत्न करतो, देवाच्या सामर्थ्याशिवाय. आणि हाच तो क्षण असतो जेव्हा शत्रू आपल्या मनात शंका, भीती आणि निराशा पेरतो. देव म्हणतो, मी तुझं ऐकायला तयार आहे, पण तू शांत आहेस. तू बोलत नाहीस, तू प्रार्थना करत नाहीस, हेच देवाला सर्वात जास्त दुखवतं. म्हणून आज देव तुला सांगतो, माझ्या मुला, परत ये माझ्याजवळ. तुझ्या शब्दात, अश्रूमध्ये, तुझ्या प्रार्थनेत माझं हृदय ऐकू येतं. आजच ठरव की कोणतीही परिस्थिती असो, प्रार्थना थांबवायची नाही, कारण प्रार्थना न करणे हे देवाविरुद्ध मौन पाप आहे. God bless.